नमस्कार, Madhuri's Vlogs & Receipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर काय चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कुणाचं चुकलं हे शोधत राहतो. कृष्णाने समोरच्या दोन टेकड्यांचे रूपांतर सोन्याच्या टेकड्यांमध्ये केले आणि अर्जुनाला म्हणाला, हे सगळे सोने गावकऱ्यांमध्ये वाटून टाक. अट एकच, एकूण एक सोने तू दान केले पाहिजेस. लगेच अर्जुन जवळच्या गावात गेला आणि तिथे त्याने जाहीर केले की मी प्रत्येक गावकऱ्याला सोने दान करणार आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने टेकडीपाशी यावे. लोक अर्जुनाच्या मागे टेकडीच्या दिशेने चालू लागले. पुढे अर्जुन छाती काढून चालत होता. मागे गावकरी त्याचा जय जयकार करत होते. 2 दिवस 2 रात्री काम चालू होते. अर्जुन खोदत होता आणि सोने काढून लोकांना देत होता, पण टेकडी थोडी देखील संपली नव्हती. लोक सोने घेऊन घरी जायचे आणि परत येऊन रांगेत उभे राहायचे. आता अर्जुन अगदी दमून गेला होता, पण त्याचा अहंकार त्याला माघार घेऊ देत नव्हता. शेवटी त्याने कृष्णाला सांगितले की बास, आता यापुढे मी काम करू शकत नाही. मग कृष्णाने कर्णाला बोलावले आणि सांगितले की या दोन सोन्यांच्या टेकड्या आहेत, त्या तू लोकांना दान करून टाकायच्यास. लगेच कर्णाने पंचक्रोशीतील गावकऱ्यांना बोलवले आणि सांगितले की या दोन सोन्याच्या टेकड्या तुमच्या आहेत. एवढे सांगून कर्ण तिथून निघून गेला. लोक सोने वाहून नेऊ लागले. अर्जुन चकित होऊन पाहत बसला. हा विचार आपल्या मनात का नाही आला या प्रश्नाने तो अस्वस्थ झाला. कृष्ण मिश्किलपणे हसला आणि म्हणाला, अनावधानाने का होईना तू सोन्याकडे आकर्षित झालास. तू गर्वाने प्रत्येक गावकऱ्याला सोने वाटू लागलास. जणू काही आपण उपकार करतो आहोत अशा थाटात तू दान करत होतास. कर्णाच्या मनात असले काहीही नव्हते. त्याने दान केले आणि तो निघून गेला. आपले कोणी कौतुक करते, गुणगान गाते हे पाहण्यासाठी देखील तो थांबला नाही. व्यक्तिप्रकाशाच्या मार्गावर चालत असल्याने हे लक्षण आहे. देणगीच्या बदल्यात लोकांनी आपले कौतुक करावे, शुभेच्छा द्याव्यात, धन्यवाद द्यावेत अशी अपेक्षा ठेवणे म्हणजे ते काही निरपेक्ष दान नसते. कुठल्याही परताव्याची अपेक्षा न ठेवता दान करावे. काय चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कुणाचं चुकलं हेच शोधत राहतो. अशी छानपैकी कृष्णाने अर्जुन आणि कर्णाची कृष्णाने सांगितलेली अर्जुन आणि कृष्णाची गोष्ट तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.